हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका tuhi re maza mitwa या मालिकेच्या आजच्या बुधवार 23 जुलैच्या एपिसोडमध्ये काय घडलंय आपण जाणून घेऊया. अर्णव हा लावण्याला समजावून सांगतो की लावण्या, रिलेशनशिप हे लग्नानंतर सुरू होतं, लग्नाच्या आधी नाही. आणि कोणतंही नातं हे असं थोपलं नाही जात, ते आपोआप डेव्हलप होत असतं. प्रेमाच्या भावना अशा जबरदस्तीने नाही रुजवाव्या लागत. हे सगळं ऐकून लावण्या खूप चिडते, तर आजीला सुद्धा वाईट वाटतं. वल्लरी ही लगेचच सगळा मामला सांभाळते आणि म्हणते, आपण कशाला वाट बघतोय आणि कशाला टाइमपास करतोय? जर हे दोघे सुद्धा साखरपुडा करायला तयार आहेत आणि लावण्याचे मामा मामी सुद्धा येणार आहेत, मग आपण 2 दिवसातच साखरपुडा उरकून टाकूया. मी 4 मुहूर्त सुद्धा शोधले आहेत, तुम्हीच ठरवा कोणत्या मुहूर्तावर लग्न करायचंय. आजी ही लगेचच अर्णवकडे पाहते आणि म्हणते, 2 दिवसात तुझा आणि लावण्याचा साखरपुडा होईल. हे ऐकून अंजली आणि अर्णवला मोठा धक्काच बसतो. तर लावण्या आणि वल्लरी या दोघांना आकाश ठेंगणं होतं. दोघी खूप खुश होतात. अर्णव दुःखी होऊन विचार करू लागतो की 2च दिवसात माझा साखरपुडा होणार आहे. तर अंजली सुद्धा खूप दुःखी होते. आजीला समजलेलं असतं की अर्णव त्याच्या इच्छेविरुद्ध साखरपुडा करतोय, पण अर्णवसाठी हेच योग्य आहे या विचाराने ती आपल्या निर्णयावर ठाम असते. तर दुसरीकडे ईश्वरीची आई तिला फोन करून सांगते, तुझ्या साखरपुड्याचा मुहूर्त ठरलाय, राकेशजी बरोबर 2 दिवसानंतरच तुझा साखरपुडा होईल. हे ऐकून ईश्वरीच्याही पायाखालची जमीन सरकते, परंतु ठीक आहे मला चालेल असं म्हणून ती फोन कट करते आणि खूप दुःखी होते. थोड्या वेळानंतर लावण्या चक्क ईश्वरीच्या क्लाउड किचनवर येते. तिला पाहून ईश्वरीला आश्चर्य वाटतं, परंतु लावण्या ही ईश्वरीचा अपमान करू लागते. ही जागासुद्धा अगदी तुझ्यासारखीच आहे, एकदम मिडल क्लास, अस्थेटिक्स नाही, काही प्रोफेशनल टच नाही. हे काय क्लाउड किचन सुरू केलंय तू? शेवटी तू जशी तुझा बिझनेस सुद्धा तसाच. ईश्वरीला खूप वाईट वाटतं आणि ती चिडून म्हणते, लावण्या मॅडम, तुम्हाला जर ऑर्डर द्यायची होती ना तर येथे यायची गरज नव्हती, तुम्ही ऑनलाईन सुद्धा ऑर्डर करू शकत होता. तर लावण्या माजल्यासारखी म्हणते, मी कशाला तुझ्या इथून ऑर्डर करू? तुला काय वाटतं अशा डाऊन मार्केट जागेचं काही मी खाईल का? मी तर तुला इन्व्हिटेशन द्यायला आले, उद्या माझा आणि अर्णवचा साखरपुडा आहे. हे ऐकून ईश्वरीला मोठा धक्काच बसतो, पण ती स्वतःला सावरते आणि लावण्याला चक्क एक लाडू खाऊ घालते की कॉंग्रॅच्युलेशन, तुमचा साखरपुडा ठरलाय. तर लावण्या तिला म्हणते, बाळा मी काही तुझा हा लाडू खाणार नाही, कारण मला माहितीये तू हे सगळं नाटक करते. माझा आणि अर्णवचा साखरपुडा होतोय याचा तुला खूप त्रास होतोय, तुला दुःख झालंय. तर ईश्वरी म्हणते, मॅम मला कशाला दुःख होईल, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. अर्णव सर आणि माझी फक्त मैत्री आहे, दुसरं आमच्या मनात असं काहीही नाहीये. लावण्या उत्तर देते, मला नको वेड्यात काढू, तू काय करून मैत्री करून अर्णवच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करत होती, तुझ्या मनात काय चाललं होतं हे सगळं मला माहिती आहे.
तू उद्या आमच्या साखरपुड्याला ये, मी तुला एवढंच सांगायला आले, असं म्हणून लावण्या तेथून निघून जाते. उद्याच अर्णव आणि लावण्याचा साखरपुडा आहे हा विचार करून ईश्वरी खूप दुःखी होते. तर इकडे अंजलीसुद्धा खूप दुःखी असते, रडत असते. तेवढ्यात राजेश तेथे येतो आणि आता या बाईला सहन करायचं असं म्हणून तो डोक्याला हात लावतो. परंतु साळसूदपणाचा आणि चांगुलपणाचा आव आणून तो अंजलीच्या बाजूला बसतो आणि विचारतो, काय झालंय, तू एवढी दुःखी का आहेस? अंजली सांगते, मला खूप वाईट वाटतंय, अर्णवचा आणि लावण्याचा उद्या साखरपुडा आहे आणि मला माहितीये की अर्णव त्याच्या मनाविरुद्ध हे सगळं करतोय, परंतु मी त्याला किती समजवण्याचा प्रयत्न केला तो काही ऐकायलाच तयार नाहीये. त्याने ठाम निर्णय घेतलाय. राजेश हा अंजलीला समजावण्याचा प्रयत्न करतो की तू नको टेन्शन घेऊ, तू त्याचा विचार नको करू, निर्णय त्याचा आहे ना, तो त्याचं त्याचं पाहून घेईल. तर अंजली म्हणते, तुम्ही असं कसं म्हणताय, माझा भाऊ आहे तो, मला त्याची खूप काळजी वाटते. तेव्हा राजेश खूप चिडतो आणि विचार करतो, ही बाई मला खूप बोर करते. आणि तो चक्क दुधाच्या ग्लासात 2 थेंब औषध मिक्स करतो आणि अंजलीला येऊन म्हणतो, हे दूध पिऊन घे आणि शांत हो. अंजली दूध पिण्यास नकार देते. तर राजेश म्हणतो, जर तू हे दूध नाही ना पिलं तर मी अर्णवला सांगेल की तुझ्या साखरपुड्यामुळे अंजली खूप टेन्शनमध्ये आहे, ते तुला चालणार आहे का? अंजली म्हणते, नको, मी दूध पिते. आणि ती दूध पिऊन टाकते. राजेशला खूप आनंद होतो. ईश्वरी ही तिच्या आईला फोन करते. आई तिला म्हणते, तू आत्ताच घरी ये, साखरपुड्याची खूप तयारी आहे. ईश्वरी घरी जाणार इतक्यात अर्णव तिच्या क्लाउड किचनवर येतो. अर्णवला पाहून ईश्वरीला आश्चर्य वाटतं. दोघेही एकमेकांकडे पाहत राहतात, पण काय बोलावं हे त्यांना समजत नाही. ईश्वरी अर्णवला विचारते, अर्णव सर, तुम्ही आज येथे कसे आलात, रस्ता कसा विसरलात? अर्णव सांगतो, मला माफ कर, तू मला खूप कॉल केले, मी तुला कॉल बॅक करण्याचा विचारही केला, पण मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं असं वाटलं, तुला समोरासमोर भेटूनच विचारावं म्हणून मी येथे आलोय. अर्णवला आपल्याशी काय बोलायचं असेल हाच प्रश्न ईश्वरीला पडतो. तर दुसरीकडे नम्रता घरी पोहोचते. आई तिला ईश्वरीच्या साखरपुड्याची साडी दाखवते आणि म्हणते, ईश्वरी ही साडी आधी घालणार आहे, तिच्या साखरपुड्याची साडी तर राकेशजी आणि साने गुरुजी आपल्याकडे पाठवतीलच. नम्रता म्हणते, आई तू उगाचच मला दुसऱ्या कामांमध्ये गुंतवून ठेवलंय, ईश्वरी एकटी पडली ना, मी तिला काही मदतसुद्धा करू शकत नाही. तर आई म्हणते, तू आत्याबरोबर जाऊन साखरपुड्याची सगळी तयारी केली, त्याचा आपल्याला खूप फायदा झाला, नाहीतर एवढ्या लवकर साखरपुड्याची कामं करणं हे खूप अवघड असतं. नम्रता म्हणते, पण अजूनसुद्धा खूप खरेदी बाकी आहे ना, अंगठी बाकी आहे, राकेशजीसाठी कपडे बाकी आहेत, या साखरपुड्यासाठी खूप खर्च येतोय ना.
तर आई म्हणते, त्याची काळजी तू करू नको, बाबांनी तुझ्यासाठी आणि ईश्वरीसाठी पैशांची तरतूद करून ठेवली आहे, ते आता बँकेतच गेले आहेत पैसे काढण्यासाठी. तेवढ्यात बाबा घरी येतात. ते खूप दुःखी असतात, चिडलेले असतात आणि म्हणतात, सगळा बट्ट्याबोळ झालाय. नम्रता आणि आईला मोठा धक्काच बसतो. त्या विचारतात, काय झालंय? तर बाबा सांगतात, मी आता बँकेत ATM मध्ये पैसे काढण्यासाठी गेलो होतो तर पैसे निघालेच नाही. मग मी बँकेत जाऊन चौकशी केली तर मला कळलं माझं अकाउंट ब्लॉक केलंय, त्यामुळे पैसे नाही मिळणार. नम्रता आणि आईला मोठा धक्काच बसतो. नम्रता म्हणते, तुम्ही बँकेत जा ना, तेथे काही फॉर्मॅलिटीज असतील त्या करून तुमचं अकाउंट अनब्लॉक होईल, पैसे काढता येतील. बाबा सांगतात, मी गेलो होतो तर त्यांनी मला सांगितलं की तुम्हाला होम ब्रांचला इंदोरला जावं लागेल, त्याशिवाय अकाउंट अनब्लॉक होणार नाही. आणि माझा जो नंबर आहे ना तो इंदोरला दुकानातच राहिला आहे, त्याच्यावर सगळे कॉल्स आले होते, मी तो फोन विसरून आलो, त्यामुळे मला काही कॉन्टॅक्ट करता आला नाही आणि अकाउंट ब्लॉक झालं. आपल्याबरोबर नेहमी असं होतं, आपल्या मुलींचं काही चांगलं करायला गेलं की काही ना काही ते नशीब खोडा घालतं. आता काय करावं हाच प्रश्न आई आणि बाबाला पडलेला असतो. तर दुसरीकडे ईश्वरी ही अर्णवला म्हणते, सर तुम्हाला मला कोणतीही ऑनलाईन ऑर्डर द्यायची गरज नाहीये, हे क्लाउड किचन तुमचंच आहे, तुम्हाला काय खायचं ते सांगा. असं म्हणून ती अर्णवला ब्लॅक कॉफी देते. अर्णव तिला म्हणतो, मला काहीही नकोय, मला तुझ्याशी एक महत्त्वाचं बोलायचंय. तू राकेशजीबरोबर साखरपुडा करायला होकार दिलाय, तू तुझ्या मनाने होकार दिलाय ना, या लग्नासाठी तू तयार आहेस ना? अर्णव आपल्या साखरपुड्याबद्दल असं का विचारतोय हाच विचार ईश्वरी करू लागते. तर दुसरीकडे आत्या घरी येते तेव्हा नम्रता टेन्शनमध्ये आहे हे पाहून ती विचारते की काय झालंय. नम्रता तिला झालेला सगळा प्रकार सांगते की बाबांचं अकाउंट ब्लॉक झालंय, त्यामुळे आत्यालाही टेन्शन येतं. पण तेवढ्यात तिला एक आयडिया सुचते आणि ती म्हणते, तू नको काळजी करू, काही बायकांकडे माझ्या साडीचे पैसे बाकी आहेत, मी त्यांच्याकडून पैसे आणेल, साखरपुड्याचा खर्च होऊन जाईल. नम्रता आत्याला विचारते, पण एका दिवसात एवढं सगळं कसं जमेल, एवढ्या बायकांकडून तू पैसे कसे आणणार? आत्या म्हणते, त्याची काळजी तू करू नको, काही बायकांना मी धमकावेल, काहींना रिक्वेस्ट करेल, पण पैशांची अरेंजमेंट होऊन जाईल. हे ऐकून नम्रताला खूप आनंद होतो. तर इकडे ईश्वरी ही अर्णवला समजावून सांगते, अर्णव सर, एक ना एक दिवस तर मला लग्न करायचंच होतं ना, आयुष्यभर तर मी बिन लग्नाची राहणार नव्हते. आता आईबाबांनी माझ्यासाठी एक मुलगा निवडलाय आणि खरंच राकेशजी खूप चांगले आहेत, समजदार आहेत, त्यांच्याबरोबर संसार करणं, लग्न करणं माझ्यासाठी चांगलं असेल, म्हणूनच मी या लग्नाला आणि साखरपुड्याला होकार दिलाय. आणि एकदा का मनाशी ठरवलं ना की आपला साखरपुडा आहे, साखरपुडा करायचा आहे, मग काहीच वाटत नाही. मी हे लग्न नक्की करणार आहे, साखरपुडा नक्की करणार आहे. हे सगळं ऐकून अर्णवला खूप वाईट वाटतं की ईश्वरी ही राकेशबरोबर साखरपुडा करायला तयार आहे आणि त्याच्याबरोबर संसार करून ती खुश राहील.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की अर्णव हा ईश्वरीला घरी गाडीतून सोडणार तेव्हा ईश्वरी गाडीबाहेर येऊन फोनवर बोलत असेल. अर्णव विचार करेल की ईश्वरी, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, परंतु जर तू आता ठरवलंय की राकेशजी बरोबर तू लग्न करणार आहेस, तू सुखी राहशील, तर तुझ्या सुखातच माझा आनंद आहे. त्यामुळे मी यानंतर तुला कधीच सांगणार नाही की माझं तुझ्यावर प्रेम आहे, तू अशी सुखी राहा. तर दुसरीकडे वल्लरी राजेशला सांगणार की उद्याच अर्णवचा साखरपुडा आहे, त्यामुळे राजेशला मोठा धक्काच बसेल. उद्या माझा सुद्धा ईश्वरीबरोबर साखरपुडा आहे आणि अर्णवचा लावण्याशी, दोन्ही ठिकाणी मी एकाच वेळेस कसा असेल, मला काहीतरी जुगाड करावा लागेल असा विचार राजेश करणार. परंतु यापेक्षा सुद्धा मोठा ट्विस्ट मालिकेत येणार आहे आणि हा ट्विस्ट काय असेल हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. खूप खूप धन्यवाद.